मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या पीक नुकसानीची तात्काळ दखल घ्यावी असे आवाहन सरपंच मनोज महाडिक यांनी प्रशासनाकडे केली आहे.
आठवडाभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्याच्या अनेक भागात धुमाकूळ घातला आहे. या पावसामुळे बक्षी हिप्परगेसह अनेक भागात सर्वत्र पुलावर पाणी आल्यानं या गावांचा शहराशी असलेला संपर्क तुटला आहे. त्यातच शेतकऱ्यांनी परिश्रमानं जोपासलेल्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्हा प्रशासनानं या नुकसानीची दखल घेऊन शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे गावचे सरपंच मनोज महाडिक यांनी शासनाकडे केली आहे.
या आपल्या बक्षीहिप्परगे गावासह इतर परिसरात अतिशय मुसळधार पावसाने आपल्या बक्षीहिप्परगे गावाचा व सोलापूर शहराचा संपर्क आज या ठिकाणी तुटलेला आहे. तसेच धाराशिव जिल्हा व सोलापूर जिल्हा या दोन्ही जिल्ह्याला जोडणारा मार्ग बक्षीहिप्परगे, वरळेगाव, वडजी, खडकी, धोत्री याही ठिकाणचा मार्ग आज पावसाने बंद झालेला आहे. या पुलावरच पाण्याचा प्रवाह इतका आहे की इथून जाण्या येण्याचा मार्ग सुद्धा अगदी जीवावर बेतल अशा पद्धतीचा या ठिकाणी पाणी आलेलं आहे. मुलांच्या ह्याच्याप्रमाणे पीक आपलं आलंय, पण या निसर्गाच्या पुढं शेतकऱ्याचं सुद्धा काही चालत नाही. अशा हिशोबाने आज या शेतकऱ्यांचे हाल बेहाल झालेले आहेत. सोलापूर जिल्हा प्रशासनाला माझी एक हात जोडून नम्रतेची आणि कळकळीची विनंती, या शेतकरी बांधवांना आपल्या सोलापूर जिल्हा प्रशासनाने सरसगट सर्वांना नुकसान भरपाई द्यावी, मी एवढीच विनंती करतो.
गेल्या चार दिवसात दक्षिण सोलापूर तालुक्याच्या अनेक भागात मुसळधार पावसानं झोडपून काढलं. यामुळं नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. या दिवसात बक्षी हिप्परगे या गावाचा सोलापूर शहराशी असलेला संपर्कही खंडित झाला आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या शेतात पावसामुळे सर्वत्र पाणी थांबलं असून त्यामुळे खरीपातील तूर, उडीद, सोयाबीन, मूग यासह अन्य पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या मुसळधार पावसामुळे पाण्यात मिसळला आहे. जिल्हा प्रशासनानं शेतकऱ्यांच्या नुकसानीची दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सर्वतोपरी मदत करावी अशी अपेक्षा बक्षी हिप्परगे गावचे सरपंच मनोज महाडिक यांनी व्यक्त केली.